नमस्कार, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपण पाहताय 7 Star News. ही बातमी आहे ती देहदानाविषयी. अनेक वेळा आपण हृदय, किडनी व शरीरातील विविध अवयव दान केल्याचं पाहिलं असेल आणि ऐकलंही असेल, पण प्रत्यक्ष मानवाचा संपूर्ण देहच मरणानंतर दान करण्याचा निर्णय आळसणमधील जाधव कुटुंबाने घेतलाय. पाहूया सविस्तर बातमी. राजाराम आप्पासू जाधव असं या देहदान करणाऱ्या आजोबांचं नाव आहे. वयाच्या 84व्या वर्षी ते शेवटची घटका मोजतायत. यापूर्वी त्यांनी मरणानंतर माझा संपूर्ण देहच दान देण्याची इच्छा कुटुंबाकडे व्यक्त केली होती. त्यानुसार कुटुंबाने हा निर्णय घेतलाय.
माझ्या वडिलांनी ठरवलं होतं की देहदान करायचं. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की वडिलांची इच्छा आम्हाला पूर्ण करायची आहे. त्यासाठी आम्हाला आईने पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला. तो निर्णयाच्या अगोदर आम्ही कृष्णाचार्य टेबल ट्रस्टला भेटलो, त्यांची प्रोसेस समजून घेतली आणि मग आम्ही देहदानाचं नक्की केलं.
माझे वडील एक शेतकरी होते आणि शेतकरी असूनसुद्धा त्यांचा विचार खूप उच्च आहे आणि उच्च विचारामुळे शिकलेले नसतानासुद्धा त्यांनी आपलं देहदान करायचं ठरवलेलं होतं आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही मुलांनीही त्याला प्रोत्साहन देत आहे. गावातली ग्रामस्थ लोकांनी सुद्धा खूप सहकार्य केलं, भावकीने सुद्धा खूप सहकार्य चांगलं केलं. तुम्ही जे पाऊल उचलताय ते खूप चांगलं आहे. त्यांच्या देहाला अग्नी देण्यापेक्षा त्यांना वाटत होतं की माझ्या देहाचा मेल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांना, मेडिकल विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग व्हावा, कुठलाही पार्ट वाया न जाता त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल असा त्यांचा विचार होता, म्हणून आम्ही हे देहदान करत आहोत.
माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे आणि आमच्या कुटुंबाच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदनच केलेलं आहे.
निरक्षर असूनही त्यांनी त्यांचा जो विचार आहे तो अतिशय संक्षिप्त स्वरूपामध्ये जो देहदानाचा विचार केलेला आहे तो आमच्या कुटुंबियांना आणि आमच्या सर्व पिढीला अतिशय प्रेरणादायी असा वाटतो. त्यामुळं त्यांनी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाला आम्ही सर्वांनी पाठिंबा तर दिला आहेच, परंतु तो विचार एक सामाजिक परिवर्तन म्हणून आम्हाला खूप मोलाचा वाटतो असं मला वाटतं.
आमच्या मालकाचा असा विचार होता की माझा देहदान व्हावा, तसाच आम्ही दोघांनी पण विचार केला की माझा पण व्हावा, तुमच्या पाठी आधी हो नाही ते मागणं हो, पण आम्ही विचार केला नाही दोघांनी.
जाधव परिवाराने जो हा देहदानाचा निर्णय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे. त्याच्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या ग्रामपंचायतच्या वतीनं त्याचं मी स्वागत करते.
आमच्या कुटुंबात आमच्या चुलत्यांचं देहदान करायचं असं कुटुंबाच्या वतीनं ठरलं. त्याची चर्चा त्यांनी माझ्याबरोबर केली. त्यानंतर मी गावातल्या आमच्या प्रतिष्ठित भावकीतल्या लोकांना विचारात घेऊन हा निर्णय घेतलेला आहे.
त्यांनी यापूर्वीच स्वतःहून असं घोषित केलं की माझा देहदान झाला पाहिजे, माझ्या शरीराची भविष्यात माझ्या मृत्यूनंतर राख होऊन मी नष्ट होण्यापेक्षा माझं शरीर मरणोत्तर भावी पिढीच्या उपयोगासाठी, संशोधनासाठी किंवा इतर ह्याच्यासाठी उपयोगाला यावं, याकरता ते मेडिकल रिसर्चमध्ये आपण देहदान त्या ठिकाणी माझा सर्वांनी मिळून करावा अशी कुटुंबांना त्यांनी विनंती केलेली आहे. आणि त्या विनंतीनुसार आज कुटुंबातील सर्व सदस्यांनी तो ठामपणे निर्णय घेतलेला असल्याने आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांच्या या निर्णयाचं आम्ही सर्वजण स्वागत करीत आहोत.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.